बसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन महिलेच्या बॅगेतील 1,28,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केलेत. ही घटना सांगली ST stand येथे घडले. या प्रकरणी अर्चना अभिजित हनमाने वय 33 राहणार विश्रामबाग यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी, शनिवार दिनांक 19 जुलै रोजी दुपारी फिर्यादी या त्यांच्या सासरे आप्पासाहेब हनमाने यांच्यासोबत औदुंबर येथे जाण्याकरिता ST stand येथे आले असता सांगली ST stand येथे पोहोचल्यानंतर बसमध्ये बसल्यानंतर 2:30 ते 2:45 वाजण्याच्या दरम्यान अवघ्या 15 मिनिटात फिर्यादी यांनी बॅगेत ठेवलेल्या सोन्याच्या वस्तूचा प्लॅस्टिकचा डबा कोणीतरी अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेऊन चोरून नेलाय, असे फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात 7:30 वाजता गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून CCTV तपासून आरोपीचा शोध घेतला जात आहे.